मी मुजम्मिल मुख्तार शेख, सहाय्यक अभियंता, श्रेणी 2, सार्वजनिक बांधकाम उपविभाग चाकूर येथे कार्यरत आहे. आज आपण आमदार स्थानिक विकास कार्यक्रम या फंडविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. कुठल्याही तालुक्यामध्ये जेव्हा आपण आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत कामे करत असतो, तर त्याची एक्झॅक्ट प्रोसिजर काय असते हे आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी सांगेल की जेव्हा एक आमदार म्हणून कार्य करत असताना त्याच्या क्षेत्रामध्ये विविध प्रकारची कामे येतात, जसे की गावांतर्गत सिमेंट रस्ता करणे, गटरी बांधणे, सभागृह बांधकाम करणे. तर त्या अनुषंगाने जेव्हा आमदार साहेब एका लेटर पॅडवर विविध कामे जिल्हा नियोजन समितीला सुचवतात की हे हे कामे या या गावांमध्ये हे हे कामे करायची आहेत, तर सर्वप्रथम काय होतं की आमदार साहेब आपल्या लेटर पॅडवर सर्व कामे जिल्हा नियोजन समितीला सुचवतात की सपोज हे 10 कामे आहेत, तर हे 10 कामे आपल्याला माझ्या कार्यक्षेत्रामध्ये करायची आहेत. तर ते 10 कामे ते आपल्या लेटर पॅडवर अगोदर जिल्हा नियोजन समितीला देणार आणि नंतर जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय हे ते कामे मंजूर करणार. त्यांचा प्रत्येक आमदाराचा एक सेपरेट हेड असतो, फंड असतो, प्रत्येकाचा आमदाराचा निधी असतो, त्या अंतर्गत ते कामे मंजूर करणार आणि मग जिल्हा नियोजन समिती असा लेटर काढणार ज्याच्यामध्ये ते कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, जसं की आमचं लातूर आहे तर सार्वजनिक बांधकाम विभाग उदगीर, उदगीरला पत्र लिहिणार की विषय सार्वजनिक आमदारांचा स्थानिक विकास कार्यक्रम 2025-26 अंदाजपत्रके मागवण्याबाबत आणि संदर्भ असणार त्या आमदार साहेबांचा लेटर पॅडचा संदर्भ असणार आणि अशी कामांची यादी असणार की ही कामं त्यांनी सुचवलेली आहेत ते आणि याच्यावर जिल्हा नियोजन अधिकाऱ्याची साईन असणार. हे पत्र मग आमच्या डिव्हिजन ऑफिसला येणार, विभागीय कार्यालय, आणि तिथून या सब डिव्हिजन ऑफिसला म्हणजे उपविभागीय कार्यालय चाकूर येथे प्राप्त होणार. आणि हे लेटर जेव्हा आम्हाला प्राप्त होईल तेव्हा मग आम्ही या कामांची पाहणी करणार प्रत्यक्ष साईटवर जाऊन आणि पाहणी केल्यानंतर त्या त्या गावातील सरपंच आणि ग्राम पंचायत सदस्य यांना भेटणार आणि ते कुठे काम करायचं याबद्दल डिटेल म्हणजे विस्तृतपणे त्याची पाहणी करणार आणि आम्ही अंदाजपत्रक बनवणार. आणि अंदाजपत्रक बनवल्यानंतर त्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता लागते, जसं की लोकसंख्या व सभागृह व सभामंडपाची संख्या असल्याबाबतचे प्रमाणपत्र, ना हरकत प्रमाणपत्र, इतर कोणत्याही योजनेत काम मंजूर नसल्याचे प्रमाणपत्र, आरक्षण नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, कामाच्या परीक्षण व देखभाल दुरुस्तीचे प्रमाणपत्र, विकास आराखड्यास बाधा येत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र, GPS location प्रमाणपत्र आणि काम सुरू होण्यापूर्वी GPS लोकेशनसह दोन वेगवेगळे रंगीत फोटो. जसे की यामध्ये बघत आहोत की हे काम सुरू होण्यापूर्वी हे दोन वेगवेगळे फोटो आहेत. म्हणजे या ठिकाणी सभागृह आपल्याला बांधायचं आहे, तर ज्या ठिकाणी बांधायचं आहे त्याचे GPS locations आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत लॉन्जिट्यूडला लॅटिट्यूड लॉंगिट्यूड लिहिलेलं आहे, म्हणजे अक्षांश रेखांश, त्यानुसार आपल्याला हे फोटो भेटणार. आणि जर सभागृह असेल तर त्या जागेचा थोडक्यात नकाशा, म्हणजे कुठल्या ठिकाणी ते गावामध्ये कुठल्या ठिकाणी ते सभागृह आहे आणि त्या जागेचा आट, ग्रामपंचायतीचा आट या प्रकारे आपल्याला लागणार. हे कागदपत्र ग्रामसेवकाच्या सहीने आपल्याला ते आणून देणार आणि मग आम्ही त्याचे विस्तृतपणे अंदाजपत्रक बनवणार. अंदाजपत्रक जर काम 10 लाखापर्यंत असेल तर त्याला तांत्रिक मान्यता सब डिव्हिजनलाच भेटणार आणि जर त्या 10 लाखाच्या पुढे जर काम असेल तर आम्ही हे अंदाजपत्रक, ना हरकत प्रमाणपत्र, जिल्हा नियोजन समितीचं संबंधित पत्र हे विभागीय कार्यालयास फॉरवर्ड करणार, पुढे पाठवणार. आणि जर 10 लाखापर्यंत असेल तर असा आम्ही हा तांत्रिक मान्यता आदेश देणार, ज्याच्यामध्ये आम्ही TS म्हणजे विस्तृत तांत्रिक छाननी करून, अंदाजपत्रकाची छाननी करून, कागदपत्रांची छाननी करून, आट तपासून आम्ही हा तांत्रिक मान्यता आदेश देणार आणि हे अंदाजपत्रक आम्ही विभागीय कार्यालयास सादर करणार. विभागीय कार्यालयास सादर झाल्यानंतर ते हे अंदाजपत्रक अजून एकदा छाननी करून पुढे जिल्हा नियोजन समितीस पुढे पाठवणार. जिल्हा नियोजन समितीस पाठवल्यानंतर ते अंदाजपत्रक ते आपले मंजूर करणार आणि ते सुद्धा एकदा पाहणी करतात की काय आहे, कुठं आहे, GPS location बरोबर आहे का नाही, ना हरकत प्रमाणपत्रामध्ये जावा क्रमांक टाकला आहे का नाही, दिनांक आहे का नाही, ग्रामसेवकाची सही आहे का नाही, पूर्ण ते विस्तृत छाननी करणार. आणि छाननी केल्यानंतर ते एक पत्र प्रशासकीय मान्यता आदेश हा काढणार, ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन समिती, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांचं हे प्रशासकीय मान्यता आदेश असणार. त्याच्यामध्ये कामाचा संकेतांक, तालुका, गाव, शहर, कामाचे नाव, आमदार, माननीय आमदार महोदय यांचे शिफारस पत्र, तांत्रिक मान्यता क्रमांक व दिनांक, तांत्रिक मान्यता रक्कम आणि प्रशासकीय रक्कम असे असणार. आणि ते जिल्हाधिकारी यांच्या सहीने ते प्रशासकीय मान्यता प्राप्त होणार. प्रशासकीय मान्यता प्राप्त झाल्यानंतर हे घेऊन आपण <clears throat> परत विभागीय कार्यालयास देणार आणि पुढील जी कारवाई असते, जसे की कार्यारंभ आदेश, याची पुढील कारवाई ते करतील. हे आपण आमदार फंडविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली. ह्या माहितीचं देण्याचं तात्पर्य एवढाच आहे की जे काही पण गावांतर्गत जे लोक असतात, काम करणारे कंत्राटदार असतात, त्यांना याबद्दल थोडक्यात माहिती हवी आणि सर्वसामान्य नागरिकांना बी याच्याबद्दल माहिती हवी, जेणेकरून कुठलेही पुढे.